टाळ्या वाजवून दाखवा तुम्ही जोरात. राम राम मंडळी, म्या सखू राम सदनी येथे लांडेवाडीत राहते. एकदा नाही का भाकऱ्या थापताना धनी आले, नवीन पतारा घेऊन आले. त्या म्हणतात, अहो पताराला अजून होल पडून महिना बी नाही झाला, धनी आले की नवीन पतारा घेऊन. म्या म्हणले, धनी सुधारले की. धनी मला म्हणतात, तू आपली गप बस. मी आपली गप बसले. धनी म्हणतात, लेटर आलंय. मी धनीकडे बघते, धनी मला बघतात, डोळे वटारून बघतात, मी गप आपली खाली बघते. धनी म्हणतात, आपल्या लेकाची चिठ्ठी आली या, आपल्याला मुंबईला बोलवलंय. मग काय बघता मला, नवं लुगडं, कुंकू लावलं, आंगडा घातला, निघालो की आम्ही. धनी पुढे पुढे, म्या मागं मागं. धनी पुढे पुढे, म्या मागं मागं. मग आम्ही गेलो आणि चालायला लागलो. काय ते लांबडी रांग, धनी चढलं की त्यात, मी आधी चढले. धनी बसले मग मी आधी बसली. ते लांबडं लागलं की पडायला चाकूक चाकूक चाकूक. मग धनीला विचारलं की, अहो धनी, हे काय चाललंय चाकूक चाकूक? धनी म्हणतात, तू आपली गप बस.
मी आपली गप बसले.
म्हणजे थांबलं, धनी उभारलं, मी आभी उभारली. धनी उतरलं, मग मी आभी उतरली. पुढे आली नाही काय, मस्त चापून चुपून साडी घालून आली आणि धडकली की मला. आणि कशी म्हणते, I am sorry, I am sorry, I am sorry. मग मी आभी कमी आहे का? मी आभी नवीन लुगडं घातलं होतं. मी आभी म्हणले मग, I am लुगडं, I am लुगडं, I am लुगडं.
धनी मागं फिरून बघतात, बटाट्यागत मोठे डोळे करून मला म्हणतात, तू आपली गप बस.
मी आपली गप बसले.
काय ते मुंबई बघा, काय ते घर, काय ते एकावर एक घर. अशाच एका घराच्या पुढं आम्ही जाऊन थांबलो. धनीने ते बटन दाबलं आणि ते लागलं की टांगटिंग टांगटिंग वाजायला. मी विचारलं, अहो धनी, हे काय वाजतंय टांगटिंग टांगटिंग? धनी मला म्हणतात, तू आपली गप बस.
मी आपली गप बसले.
आमची सूनबाई आली, तिने दरवाजा उघडला, आम्हासनी आत घेतलं, चहा पाणी समद झालं बघा. धनी मला म्हणतात, चल गं सखे, तुला मुंबई दाखवायला नेतो. मग आम्ही दोघं गेलो. मग आमचं परत सुरू झालं, धनी पुढे पुढे, मी मागं मागं, धनी पुढे पुढे, मी मागं मागं. काय ती खोली काळी काळी, काहीच दिसेना त्याच्यामध्ये. धनी गेले की आतमध्ये, मग मी आबी गेले त्यांच्या मागं मागं आतमध्ये. धनी बसले, मग मी आबी बसले. काय तो आमच्या गावातला पप्या, काय तो ते पोरं लागले की भांडायला, एकामेकाचं डोसकं फोडायला. मी धनीला म्हणले, अहो धनी, बघा बघा ना, हे काय करायला लागले, मारायला लागले एकामेकाला. धनी हट्टच तिथंच बसले, हलनाच. अहो धनी, बघा ना हो, कसं व्हायला लागले हे. धनी म्हणतात, आपली गप बस. मी आपली गप बसले. थोड्या वेळाने मी धनीला विचारलं, अहो धनी, काय हो हे? धनी मला म्हणतात, अगं हे सिनेमा. मी म्हणलं, अहो मला एकच मामा की, हा कोण सिनेमा? आम्ही घरी आलो, धनी मला अख्खं एक केळं दिलं खायला. मला केळं खाल्लं आणि साल्ट दिलं टाकून. आमचं पोराचं कसं आहे हो, त्याला दिसायला राहायला सगळं लागते. मग तो आला जिमवरून, जिमवरून आला, त्या साल्ट मधलं दणकशी आपटला आणि म्हणतोय कसं, "Oh my God, oh my God, oh my God." मी म्हणलं धनीला, अहो धनी, केळं तर मी खाल्लंय, ह्याला कसं काय गोड लागायला लागलं? धनी म्हणतात, चला आपली लांडेवाडी राखा, आपल्याला जायचंय घरी. मग आम्ही आलो, धनी मला घेऊन आले लांडेवाडीला. मग मी काल परत म्हणले धनी, अहो धनी, काय ती मुंबई किती भारी दिसते हो, चला आपण जाऊ बरं. धनी म्हणतात, अरे गप बसते का नाही, गप बस. मग आपली गप आणि गपच बसले मग. धन्यवाद.
आणि मला इथे कविता संधी उपलब्ध करून दिली, त्यामुळे मी व्यासपीठाची खूप खूप आभारी आहे. तर माझ्या कवितेचं नाव आहे सुरमई. किरण येले यांची ही कविता आहे. कविता थोडी डीप आहे, त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशनने ऐका थोडीशी. बरं, मला एक सांगा, तुम्हाला सुरमई माहिती आहे का? माहिती आहे ना? चवदार रसरशीत सुरमई कोणाला माहिती नाही? पण तुम्ही सुरमईविषयी आणखी काय सांगू शकाल? आ? अरे, तुम्हाला तर सगळंच माहिती आहे. तिची चमचमती त्वचा, तिचं खूप काटेरी नसणं, तिची महागलेली किंमत, सगळंच.
आता नीट ऐका. आता आणखी विचारलं तर तुम्ही सांगालही, आता आणखी विचारलं तर तुम्ही सांगालही, तिला काय केलं म्हणजे ती चवदार होते ते, तिला काय केलं म्हणजे ती जास्त चवदार होते ते, तिला एखाद्या पार्टीत सर्व करताना कसं सजवावं ते, तिला एखाद्या पार्टीत सर्व करताना कसं सजवावं ते, किंवा तिला खाण्यापूर्वी कसं मुरवत ठेवावं ते, तिला खाण्यापूर्वी कसं मुरवत ठेवावं ते. पण माफ करा, पण माफ करा, तुम्हाला सुरमईविषयी सगळं माहिती आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, जर तुम्हाला सुरमईविषयी सर्व माहिती आहे असं जर वाटत असेल तर ते साफ चूक आहे, तर ते साफ चूक आहे. तुम्हाला सुरमईचं समुद्रातलं सळसळणं माहिती नाही, तुम्हाला सुरमईचं समुद्रातलं सळसळणं माहिती नाही, तुम्हाला सुरमईला काय आवडतं ते माहिती नाही, तुम्हाला सुरमईला काय आवडतं ते माहिती नाही, तुम्हाला सुरमई आतल्या आत काय विचार करते ते माहिती नाही. आणि जाळ्यात सापडल्यावर सुरमईची होणारी उलघाल तुम्हाला नक्कीच माहिती नाही. आणि जाळ्यात सापडल्यावर सुरमईची होणारी उलघाल तुम्हाला नक्कीच माहिती नाही. एक सांगतो, रागवू नका, एक सांगतो, रागवू नका. तुम्हाला खरं तर सुरमईची फक्त चव माहिती आहे, सुरमई नाही. तुम्हाला सुरमईची फक्त चव माहिती आहे, सुरमई नाही. आणि जे सुरमईच्या बाबतीत तेच, अगदी तेच बाईच्याही. जे सुरमईच्या बाबतीत अगदी तेच आणि तेच बाईच्याही. सांगायचा मुद्दा हा की इथे कवींनी सुरमई आणि बाईला असं रिलेट केले. आपल्याला ना बायका खूप वरवर सुंदर किंवा अशा खूप उच्च ठिकाणी गेलेल्या दिसतात, पण त्यामागचा संघर्ष आपल्याला कधीच दिसत नाही. तिची उलाढाल, तिने केलेले कष्ट आपल्याला दिसत नाही. आपण अगदी सहज म्हणून जातो, हा काय तिच्याकडे सगळ्याच परिस्थिती होत्या म्हणून ती तिथपर्यंत जाऊ शकली. पण आपल्याला हे माहिती नसतं की तिने त्यामागे कितीतरी कष्ट केलेले असतात. ठीक आहे. आपल्याला एखाद्या बाईचं सुरमईसारखं वरवरचं दिसणं, चमकतं दिसतं, पण तिचा संघर्ष कधीच दिसत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने तिच्यातल्या आणि बाकीच्या स्त्रियांना जपायला हवं. Be woman for woman. स्त्रीसाठी स्त्री व्हा. Thank you so much.